पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शासनाकडून निलंबित कर्मचाऱ्यांना पूर्ण वेतन नव्हे तर निर्वाह भत्ता, नियम स्पष्ट. निलंबित बाबत संपूर्ण माहिती या परिपत्रकात आपण या पाहणार आहोत. संपूर्ण दोन परिपत्रक आपण शेवटी PDF पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांनी कधी ना कधी निलंबनाचा फटका बसतो. मात्र निलंबन झाल्यानंतर त्यांचा पगार थांबतो की सुरू राहतो, त्यांना कार्यालयात उपस्थित राहावे लागते का, त्यांची चौकशी कशी होते, याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम असतो. शासनाच्या नियमानुसार या सर्व बाबीचे स्पष्ट उत्तर दिले आहे. निलंबन म्हणजे काय? शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवेत असताना नियमाचे उल्लंघन केल्यास, जसे की कामात अनियमितता, गैरहजेरी, नशा करून कामावर येणे, वरिष्ठांचे आदेश न पाळणे, खोटी माहिती देणे किंवा आर्थिक अपहार करणे, अशा कोणत्याही कारणावरून संबंधित अधिकाऱ्याला शासनाकडून तात्पुरते सेवेतून दूर ठेवले जाते. यालाच निलंबन, सस्पेन्शन असे म्हटले जाते. निलंबन म्हणजे नोकरीतून काढून टाकणे नव्हे, तर चौकशी दरम्यान कर्मचाऱ्याला तात्पुरते कामकाजापासून दूर ठेवणे होय. निलंबन काळात कोणते वेतन व भत्ते मिळतात पाहूया सविस्तर. निलंबन काळात कर्मचाऱ्यांना पूर्ण वेतन दिले जात नाही, तर निर्वाह भत्ता दिला जातो. हा भत्ता खालीलप्रमाणे असतो. पहिले 90 दिवस कर्मचाऱ्याला त्याच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निर्वाह भत्ता म्हणून दिली जाते. 90 दिवसानंतर जर चौकशीची कालावधी वाढला आणि त्यात कर्मचाऱ्यांची चूक नसल्यास त्याचा निर्वाह भत्ता 75%पर्यंत वाढवला जातो. मात्र जर कर्मचारी चौकशी लांबवण्यास कारणीभूत ठरला तर निर्वाह भत्ता 25%पर्यंत कमी केला जाऊ शकतो. महागाई भत्ता DA. निर्वाह भत्त्यावरही महागाई भत्ता लागू होतो. शासना नियमाची तरतूद. निर्वाह भत्त्याबाबतचे नियम महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, सेवेतर सेवा आणि निलंबन, बडतर्फी, सेवेतून काढून टाकणे याच्या काळातील प्रदाने नियम 1981 व नियम 68 69मध्ये नमूद आहे की ह्या नियमानुसार निलंबित कर्मचाऱ्याला अर्ध वेतना इतकी रक्कम आणि त्या रकमेवर महागाई भत्ता देय असतो. चौकशी प्रक्रिया कशी होते? निलंबित कर्मचाऱ्यावर शासनाकडून विभागीय चौकशी केली जाते. ही चौकशी न्यायालयीन पद्धतीप्रमाणे चालते. आरोपपत्र, साक्षीदार, पुरावे, उलट तपासणी अशा सर्व टप्प्यांमधून चौकशी पूर्ण केली जाते. जर चौकशीअंती कर्मचारी निर्दोष ठरला तर त्याला निलंबन काळातील पूर्ण वेतन व लाभ परत दिले जातात. त्याची सेवा नियमित धरली जाते. तो पदोन्नतीस पात्र ठरतो. पण जर दोषी ठरला तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होते. वेतनवाढ थांबवली जाते. आर्थिक दंड आकारला जाऊ शकतो. गंभीर प्रकरणामध्ये बडतर्फी, नोकरीतून काढून टाकणे हा सुद्धा केले जाऊ शकते.
पुनर्विलोकनाची आवश्यकता. अनेक प्रकरणांमध्ये निलंबन कालावधी 3 महिन्यांहून अधिक केल्यानंतरही निर्वाह भत्त्याचे पुनरावलोकन होत नाही. याबाबत वित्त विभागाने 10 डिसेंबर 1981 रोजी परिपत्रक जारी करून पुनर्विलोकनाची सक्ती केली आहे. संबंधित विभागांनी ह्या तरतुदीनुसार नियमित तपासणी करणे बंधनकारक आहे. निलंबनाच्या काळातील इतर निर्बंध. निलंबित कर्मचाऱ्याला दुसरी नोकरी किंवा व्यवसाय करता येत नाही. त्याला शासनाची परवानगीशिवाय मुख्यालय सोडता येत नाही. परदेश प्रवास करण्यासाठी देखील शासनाची पूर्वपरवानगी आवश्यक असते. निर्दोष ठरल्यास सन्मानपूर्वक पुनर्स्थापना. कर्मचारी जर चौकशीत निर्दोष ठरला तर त्याला पूर्वीच्या पदावर पुन्हा नेमले जाते. काही प्रकरणामध्ये न्यायालयाने अथवा चौकशी अहवालानुसार निर्दोष ठरलेल्या अधिकाऱ्यांना सेवानिवृत्त करून पदोन्नती देखील देण्यात आली आहे. मात्र निलंबनाचा काळ मानसिक आणि सामाजिक तणावाचा ठरतो, हेही वास्तव आहे. शासनाचा आदेश. शासनाने स्पष्ट केले आहे की निलंबन हा दोष सिद्धीपूर्वीचा तात्पुरता उपाय असून संबंधित कर्मचाऱ्यांच्या हक्काचे संरक्षण करणे हाही प्रशासनाची जबाबदारी आहे. तसेच निर्दोष ठरलेल्या कर्मचाऱ्यांचा निलंबन कालावधी सेवाज्येष्ठतेत गणला जाईल आणि कोणताही आर्थिक तोटा होऊ देऊ नये, अशीही सूचना दिली आहे. निष्कर्ष. निलंबन हा शिक्षा नसून चौकशीचा भाग आहे. कर्मचाऱ्यांचे मूलभूत हक्क शासनाने सुरक्षित ठेवले आहेत. दोषी ठरल्यास कारवाई निश्चित आहे, पण निर्दोष ठरल्यास सन्मानपूर्वक पुनर्स्थापना देखील निश्चित आहे. महत्त्वपूर्ण हे PDF आहे. महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी सेवेतर निलंबन, बडतर्फी, सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने हे संपूर्ण PDF Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये निर्गमित आहे. 8 नोव्हेंबर 1984चे आहे. सुद्धा महत्त्वाचे PDF आहे. प्रकरण 5 निलंबन, बडतर्फी, सेवेतून काढून टाकणे हा सुद्धा PDF Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. निलंबनाबाबत संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचते.